नीता शाळेतून बाहेर पडली तेव्हा बरंच अंधारून आलं होतं. त्यातून पाऊस दाटलेला, वारा सुटलेला, तिची पावलं झपाझप पडत होती. डोळ्यांसमोर दिसत होतं फक्त तिचं घर आणि चिमण्याआतुर डोळ्यांनी तिची वाट बघणारं तिचं पिल्लू. पिलाची आठवण येताच घशाघशी आलेला आवंढा गिळत तिनं पावलांचा वेग आणखी वाढवला. जवळजवळ धावतच तिनं बसस्टॉप गाठला. आभाळ आता चांगलंच भरून आलं होतं. मनातही प्रचंड हुरहुर माजल्यासारखी. ही वेळच प्रचंड घातकी. रानडेबाईंना परोपरीने सांगितलं होतं की मला या निवडणुकीच्या ड्युटीतून किमान यावर्षी तरी सुटी द्या. माझं बाळ लहान आहे. मुख्याध्यापक झाली तरी बाईच ना ती पण. काळजी कुठे विकून आलेली असतात ही लोकं, कुणास ठाऊक. आता उद्यावर आलेली निवडणूक, सगळी कामं उरकायची तर एवढा उशीर होणारच. सकाळी लवकर घरातून निघाले तेव्हा रडून रडून थैमान घातलेलं पिल्लूने. पिल्लूचा तसाच रडवा काळवंडलेला चेहरा डोळ्यांसमोर ठेवून स्वतःला फरफटत घराबाहेर काढलं. रोज सकाळी अशा फरफटण्याने मनाला होणाऱ्या अदृश्य जखमा दिवसभर नुसत्या कुरवाळत राहायच्या. दुसरं काय करणार? पाऊस आता भुरभुरू बरसायला लागला होता. तिच्या डोळ्यांतलं आभाळसुद्धा नकळत फाटलं आणि बरसू लागलं. काहीही करून घरी पोचायला हवं, लवकरात लवकर. ती डोळ्यात प्राण आणून बसच्या वाटेकडे पाहू लागली. तुषार धावत पळत बसस्टॉपवर पोचला तेव्हा कोसळायचाच बाकी राहिला होता. त्याला प्रचंड धाप लागली होती. कधीपासून धावत होता ते त्याला आठवतही नव्हतं. दिवसभर डोंगरावर भटकून कपडे पार मळले होते. घामाने चिकट झालेल्या अंगावर धूळ बसून त्याचा अवतार भयंकर दिसत होता. पण त्याला त्याची पर्वा नव्हतीच. अवघं 16-17 वर्षांचं वय. ओठांवर नुकतंच मिसरूड फुटायला लागलेलं. आईच्या भाषेत शिंगं फुटायला लागली होती. बसस्टॉपच्या खांबाला काही क्षण लोंबकळून एक हात कमरेवर ठेवून त्यानं थोडे श्वास घेतले आणि मग च्यायला असं जोरात उद्गारत तो तिथंच जमिनीवर थुंकला. काय करतोय आपण, कुठे आहोत, त्याला काही समजेना. परत घरी जायचंय. 2च दिवस झालेत. मोठ्या टेचात घर सोडून निघालो होतो. निघताना बापाला सांगितलं होतं, परत पाऊल ठेवणार नाही या घरात. आणि आता परत जायचं? बाप हसेल जिंकल्यासारखा. जिंकायची सवय आहे ना त्याला. थू, तो परत थुंकला. चायला म्हातारा अप्पा नसता घरी तर फिरून कधी तोंड पाहिलं नसतं बापाचं आणि आईचं पण. आई? तिचं तोंड तसंही दिसतं का कधी? अप्पावर खार खाऊन असते सदा. अशा माणसांमध्ये कशाला जायचं परत? पण मग, पण मग अप्पांचं काय? बुचकळ्यात पडलेल्या चेहऱ्याने तो बघत राहिला बसच्या वाटेकडे. एव्हाना पावसाने रंग दाखवायला सुरुवात केलीच होती. अडखळत्या संथ पायांनी बरव्यांनी कसाबसा बसस्टॉप एकदाचा गाठला. त्यांचं त्यांनाच हायसं वाटलं. आता घरी पोचणं एवढंच काम उरलं. त्याचीही काही घाई नाही. निवांत बर्वे बसस्टॉपच्या कठड्याला टेकले. आज फारच दिवसांनी त्यांनी मित्रांसोबत थोडी थोडी मारली होती. सवय नसल्याने जरा जडच गेलं, पण मजा आली. आज वाढदिवस ना आपला. असा वाढदिवस आयुष्यात पहिल्यांदाच साजरा केला.
सुलभा असती तर जाम वैतागली असती. ती असताना लपून छपून प्यायचो आपण. तिला समजायचं म्हणा सगळं. सुरुवातीला वैतागायची, नंतर तिनं बोलणंच सोडून दिलं. म्हणायची, काय करताय ते करा. मग आपणही पिणं सोडलं. थ्रिलच संपलं ना त्यातलं. बायको भांडतच नाही म्हणजे काय? काही गंमतच नाही ना राहिली. बर्वे स्वतःशीच हसले. तिची ती युक्ती होती बहुतेक. इतकी नामी की ती गेल्यावरही गेल्या 6 महिन्यांत आपण आज पहिल्यांदा हात लावला दारूला आणि 2 पेगनंतर स्वतःहून बास केलं. तो परांजपे तर साला फार झिंगला होता. आपण काही नाही गं, फार घेतली बये, रागावू नकोस. बर्व्यांनी उगाचच आकाशाकडे बघत हात हलवला. हं. एक सुस्कारा सोडत बर्व्यांनी मान खाली वळवली. सुलभे, बघ दारू प्यायलोय मी. माझ्यावर ओरडायला भांडायला तरी ये ना गं. विमनस्क नजरेने ते बस येण्याच्या दिशेकडे पाहत राहिले. पाऊस आता कोसळायला लागणार अशी चिन्ह दिसू लागली. त्यांच्या डोळ्यांवरच्या चष्म्याची काच धुरकट झाली होती. ते तिघंही त्या बसस्टॉपवर उभे होते. एकमेकांना अनोळखी, स्वतःची स्वतंत्र विश्व उरात जपणारी, पण एकाच दिशेने प्रवास करण्यासाठी एकत्र आलेली ती तिघं नकळतपणे एकाच धाग्याने जोडली गेलेली. बराच वेळ होऊन गेला. पाऊस आता धबाधबा कोसळायला लागला होता. नीताने छत्री उघडली. तिच्या जीवाची चाललेली उलाढाल तिच्या प्रत्येक हालचालीतून दिसत होती. एका हाताने छत्री आणि एका हाताने साडीच्या निऱ्या सावरत टाचा उंच करून करून ती बसच्या वाटेकडे पाहत होती. तुषार बसच्या खांबाला टेकून पावसातच भिजत उभा होता. पावसाच्या पाण्याने त्याचा चेहरा धुवून निघाला, पण चेहऱ्यावर होते तसेच गोंधळलेले भाव. आणि बर्वे बसस्टॉपच्या आतल्या मोडक्या सीटवर शांत बसले होते. बसस्टॉपच्या तुटक्या छपरावरून चारी बाजूंना ओघळणाऱ्या पागोळ्यांनी त्यांच्या भोवती भिंती उभारलेल्या जणू. बस गेली का हो? अस्वस्थपणे नीताने विचारलं. तुषारने तिच्याकडे नजर उचलून पाहायचेही कष्ट घेतले नाहीत. काही कळत नाही बुवा. एवढा उशीर व्हायला नको खरं तर. बर्वेच मागून बोलले. हो ना हो, काहीच कळत नाही. त्यात हा वैताग पाऊस. नीताच्या डोळ्यांत आता पाणी जमा झालं. तुम्हाला फार घाई दिसते. हो तर, तुम्हाला नाही समजायचं. हं, समजलं. नक्की काहीतरी फॅमिली प्रॉब्लेम असणार. काय? नाही म्हणजे तुम्हाला नाही समजणार वगैरे उद्गार एखाद्या बाईच्या तोंडून निघतात तेव्हा ती बाई बाई नसून आई असते. अनुभवाचे बोल आहेत काय? बरोबर ना? त्रस्त आणि आठ्याग्रस्त नजरेने नीताने बर्वेकडे पाहिलं आणि ती पुन्हा बसच्या दिशेने पाहू लागली. घरी कोणीतरी आजारी असावं किंवा कुणाशी तरी संपर्क होत नसल्याने तुम्ही काळजीत असाव्या किंवा मग तुमची मुलं कुठेतरी तुमची वाट पाहत असावी किंवा मग तुमचं बाळ लहान असेल. अहो तुम्ही एकटेच कसले तर्कवितर्क करताय? बसची चौकशी केली फक्त तुमच्याकडे. माझ्या वैयक्तिक समस्या ज्या काही असतील तुम्हाला काय करायचंय त्याच्याशी? नीता उग्र आवाजात म्हणाली. राहिलं, बर्वे खांदे उडवत म्हणाले.
पुन्हा काही काळ गेला. अंधार आता चांगलाच गडद झाला होता. नीता आता भलतीच बैचेन झाली. रस्ता ओलांडून इकडे तिकडे फिरून पुन्हा बसस्टॉपवर आली. बाळा, जरा पलीकडच्या चौकात वगैरे कुठे रिक्षा मिळते का बघशील का रे, प्लीज. तुषारने हूं नाही की चू नाही. नीता पुन्हा नेटाने म्हणाली. मी तुलाही सोडते ना हवं तिथे. फक्त तेवढी रिक्षा आण बाबा कुठून तरी. उपकार होतील रे. तुषार गप्पच. नीता हतबल झाली. तिचा पडलेला चेहरा पाहून बर्वे गरजले. का रे ए कार्ट्या, बहिरा आहेस का काय? ऐकू येत नाही बाई काय बोलतायत ते? पावसाचं पाणी गेलं काय कानात? आता मात्र तुषारने बर्वेकडे मोर्चा वळवला. ओ काका, उगाच वाटेल ते बोलू नका. अरे वा, बोलता येतं की आपल्याला. आता चालता येतं का तेही दाखवा बरे. जा जाऊन रिक्षा बघ ताईंसाठी. बर्वे. शहराच्या एवढ्या बाहेर संध्याकाळी एवढ्या उशिरा, त्यात ह्या पावसात रिक्षा नाही मिळणार बाई. उगाच पायपीट करून काय उपयोग? तुषार. असं नको रे बोलू बाळा, जरा बघून तरी ये ना. नीता. मुली, सोड त्याचा नाद, मी स्वतःच जाऊन येतो. बर्वे. ओ थांबा, कुठे चाललात लगेच? च्यायची कटकट, येतो मीच बघून. तुषार. तुषारच्या पावसात धूसर होत जाणाऱ्या आकृतीकडे पाहून बर्वे हसले. नीता आता तुषार गेला त्या दिशेने पाहू लागली. काळजी करू नकोस पोरी, होईल काहीतरी सोय तुझ्या घरी जाण्याची. बर्वे. काका, माफ करा मला, मघाशी जरा तोडूनच बोलले तुमच्याशी. नीता. चालतं गं, तुझ्यातली आई बोलत होती तेव्हा. बर्वे. बरोबर ओळखलत काका, माझं लहानगं घरी आहे हो, माझी वाट पाहत असेल, म्हणून घरी पोचायचंय मला. नीता. शांत हो आधी. घरी पोचायचंय, घरी पोचायचंय असं म्हणत राहिलं की लगेच आपण घरी पोचायलाही काही अरेबियन नाईट्समधली एखादी परिकथा नाही. आयुष्य आहे, तेव्हा असे कठीण प्रसंग यायचेच. धीर धर. बर्वे. बसस्टॉपच्या शेजारच्या खांबावरचा दिवा आता लागला. त्या धुरकट पांढऱ्या प्रकाशात पावसाच्या तिरप्या, दाट रेषा जास्तच उठावदार आणि भयान दिसायला लागल्या. पावसाचा रपारप आवाज, पागोळ्या, रस्त्यावरून वाहणारं पाणी, बाकी भयान शांतता, गोगलगायीच्या संथ गतीने पुढे सरकणारा प्रत्येक क्षण, ढळू लागलेला संयम. तुषार चिंब भिजून निथळत बसस्टॉपवर आला. काय झालं? नीतानं घाईघाईत विचारलं. म्हटलं होतं ना, शहरापासून काही मैल लांब आहोत आपण. जवळपास वस्तीसुद्धा नाही. इथं एवढ्या पावसात रिक्षा कुठून मिळायला? तरीपण हे काका म्हणाले म्हणून पुढच्या दोन चौकापर्यंत जाऊन आलो, पण एकही रिक्षा नाही. अरे देवा! नीता बसस्टॉपच्या आडव्या फळीवर जवळजवळ कोसळली आणि कशाचाही मुलाहिजा न बाळगता ढसाढसा रडू लागली. आता काय करायचं हो? घरी कशी जाऊ मी? नीता. पोरी, तू धीर धर जरा. ए पोरा, बसला काय झालंय त्याची चौकशी केलीस का कुठे? बर्वे. हो, त्या तिथे एका दुकानात विचारलं, वाटेत कुठेतरी दरड वगैरे कोसळलीय म्हणे. बस नाही येणार आता. तुषार. नीता आता हुंदक्यांवर हुंदके देऊ लागली.
मुली, रडू नको गं बावळ्यासारखी. तुझ्याकडे मोबाईल वगैरे असेलच ना? घरी फोन कर. कुणीतरी येईलच ना घ्यायला. बर्वे. या इथे कुठल्याच मोबाईलला रेंज येत नाही हो. निघताना शाळेतून फोन केला होता. आता शाळा पण बंद झाली असेल. जवळपास कुठे फोन बूथही नाही. नीता. अरे देवा. बर्वे. ओ काका, या ताई परत रडतायत. तुषार. रडू देत. मीही रडतो. हवं तर तूही रड. तू कशाला रडशील म्हणा. तुझं काय? तू सडाफटिंग. रात्र इथंच या बसस्टॉपवर काढावी लागली तरी काढशील. तुझं काय जातंय? नीताच्या हुंदक्यांचा वेग आणि तीव्रता ह्या वाक्यानिशी आणखी वाढली. का? मलाही जायचं आहे घरी. तुषार. अरे वा, घरही आहे म्हणायचे आपल्याला. बघून वाटलं घरच्यांनी ओवाळून टाकलंय बहुतेक. बर्वे. काका, फार बोलताय हा. तुषार. मला घरी न्या हो, माझं पिल्लू. नीता हुंदके देता देता. थांबा, मी बघतो कुणी लिफ्ट देतं का ते. तुषार. तुषार रस्त्यावर जाऊन थांबला. नीता अजूनही रडत होती. बर्वे आता नुसतेच एकदा तुषारकडे आणि एकदा नीताकडे पाहत होते. त्यांनाही जायचे होते घरी. वाट पाहणारं कुणी नसलं म्हणून काय झालं? नुसत्या घरालाही असतात ना डोळे. सुलभाचा वावर अजून आहे तिथे. ती वाट पाहत असेल. देह घरापासून लांब असल्याची अगतिका जाणवल्याशिवाय मनाला असलेली घराची ओढ समजूनच घेता येत नाही. तुषार रस्त्यात उभं राहून विचार करत होता. आज घरी जाता नाही आलं आपल्याला आणि आजच्या रात्रीच अप्पांचं काही बरं वाईट झालं तर? मी जाताना माझ्या डोळ्यांसमोर राहा रे लेकरा, अप्पांचे शब्द कानी घुमत होते. पावसाच्या पाण्यात त्याचे अश्रू मिसळत होते. तेवढ्यात त्याला लांबवर पावसाच्या घनघोर रेघोट्यांत एक पिवळा प्रकाश जवळजवळ येताना दिसला. कुठले तरी वाहन जवळजवळ येत होते. ओ काका, कुणीतरी येतंय. गाडी आहे बहुतेक. थांबवतो मी. तुम्ही तयार राहा. गाडी जवळजवळ आली. रिक्षा. तुषारचा विश्वास बसेना. एवढ्या आडरानात भर पावसात अशा अवेळी एक रिकामी रिक्षा स्वतःहून त्याच्याकडे येत होती. जोरजोरात हात हलवत तो रिक्षा रिक्षा ओरडत राहिला. पण त्याची काहीच गरज नव्हती. ती रिक्षा जणू त्यांच्यासाठीच येत होती. बसस्टॉपपाशी येऊन रिक्षा थांबली आणि एक म्हातारा गोरटेलासा रिक्षावाला त्यातून डोकावून गंभीरशा आवाजात विचारता झाला, कुठं जायचंय?